नमस्कार, Sun News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. संविधान बदलण्याची भाषा करणारे राहुल गांधी हेच संविधान विरोधी आहेत. केंद्रीय मंत्री रामदास आठवले. इंडिया आघाडी आणि राहुल गांधी यांच्याकडून संविधान बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे. राहुल गांधी हेच खरे संविधानाचे विरोधी आहेत, अशी टीका केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी केली. महायुतीचे सांगलीचे उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रचारासाठी आठवले सांगलीमध्ये आले होते. त्या दरम्यान ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या वेळी संविधान बदलले जाणार असा खोटा आरोप आमच्यावर करण्यात आला होता. मात्र जनतेला खरी वस्तुस्थिती लक्षात आली आहे, असे सांगून आठवले पुढे म्हणाले की लोकसभेसारखी परिस्थिती आता राहिली नाही, त्यामुळे महायुतीची पुन्हा एकदा सत्ता राज्यामध्ये येणार आहे. दोन मोठे पक्ष महायुतीमध्ये आल्यामुळे भारतीय जनता पार्टीची थोडी अडचण झाली, त्यामुळेच आम्हाला जागा कमी मिळाल्या, ही वस्तुस्थिती आहे. मात्र विधानसभेला 2 जागा RPIला देण्यात आल्या आहेत. राज्यात एक मंत्रिपद, विधान परिषदेची एक जागा आणि 2 ते 3 महामंडळ देण्याचे आम्हाला आश्वासन महायुतीकडून मिळाले आहे, असंही केंद्रीय मंत्री आठवले पुढे म्हणाले.
प्रचंड मतांनी इथं निवडून येणार आहे. या वेळेला महाविकास आघाडीला संविधानाचा प्रचार करून मतं मिळवता येणार नाही. संविधान बदलणार आहेत, बदलणार आहेत असा आमच्यावर आरोप करून राहुल गांधी आणि इंडिया आघाडी संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल गांधी दलित, आदिवासी, OBC आणि इकॉनॉमिक विकर सेक्शनला EWSला दिलेलं जे आरक्षण आहे ते आरक्षण एक दिवस आम्ही संपवून टाकू अशा पद्धतीचे अमेरिकेमध्ये जाऊन भाषा करणारे राहुल गांधी हे संविधान विरोधी आहेत. यांनी बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेस पार्टीने 2 वेळेला निवडणुकीमध्ये हरवलेलं आहे. यांनी बाबासाहेबांना भारतरत्न दिला नाही. काँग्रेस पक्षाने सेंट्रल हॉलमध्ये ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानचा ड्राफ्ट जो आहे हा ड्राफ्ट बनवण्यासाठी जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये बाबासाहेब आंबेडकर हे सातत्यानं त्या संविधान सभेमध्ये होते. त्या सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेबांचा फोटो त्यांनी कधी लावला नव्हता आणि ते लोक आता अशा पद्धतीचा आरोप करतायत.